आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विटा पोलीस स्टेशनच्या आवारात हनुमान जयंती साजरी करण्यात आली. दिनांक 23/4/2024 रोजी सायंकाळी खानापूर तालुक्यातील विटे शहरात विटा पोलीस स्टेशनच्या वतीने हनुमान जयंती साजरी करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त पोलीस स्टेशनच्या आवारातील मारुतीच्या देवळामध्ये पूजा अर्चना करून भजनांचा कार्यक्रम घेतला. तसेच महाप्रसादाचे वितरण विटा पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आले. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.